नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बसमत, सांगली, नांदेड, हिंगोली, वाशिम या बाजार समितीचे आपण हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आज आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण वेगवेगळे व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपडेट देत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, मुंबई या ठिकाणी आवक आलेली आहे 322 क्विंटल. कमीत कमीचा दर आहे 16,000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 22,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 19,000 रुपये क्विंटल. जात आहे लोकल हळद हळकून. तसेच पुढील बाजार समिती नांदेड या ठिकाणी जास्तीत आवक आलेली आहे 2192 रुपये 92 क्विंटल. कमीत कमीचा दर आहे 13,400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 17,445 रुपये क्विंटल. जात सर्वसाधारण दर आहे 15,000 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 3000 क्विंटल. कमीत कमी दर आहे 14,500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 16,550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 15,525 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग या ठिकाणी जास्तीचा दर आहे 14,750 रुपये क्विंटल.